वैश्य समाज मुंबई यांनी प्रथमच वैश्य ग्राहक पेठ आयोजित केलेली आहे. ती असणार आहे दहा, अकरा, बारा ऑक्टोबरला वैश्य समाज हॉल Borivali ईस्ट येथे आहे. एकता भूमी गार्डनच्या जवळच हा हॉल आहे. सकाळी दहा वाजता खूप छान पद्धतीने ग्राहक पेठेचे ओपनिंग झालेले आहे. श्री विवेक माणगावकर वैश्य समाजाचे विश्वस्त तसेच व्ही जी सी पीचे आश्रयदाते यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन झालेलं आहे. तसेच स्नेहा माणगावकर आणि ऐश्वर्या नारकर यांच्याकडून फीत कापून घेण्यात आली आणि ऑफिशियली ग्राहक पेठेचं ओपनिंग झालं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला. सर्वांना जीवनात उपयोगी अशा सगळ्याच प्रकारच्या वस्तू ग्राहक पेठेमध्ये उपलब्ध आहेत. हा स्टॉल होता जे अपंग मुलं आहेत त्यांनी काय काय वस्तू बनवल्या आहेत तो स्टॉल आहे आणि अतिशय छान उत्कृष्ट पद्धतीने डेकोरेटिव्ह आर्टिस्टिकली अशा ह्या खूप सुंदर वस्तू आहेत. तर ह्या अशाही उद्योजकांना आपल्याला प्रोत्साहन देण्याची खूप गरज आहे. त्यामुळे आपण अशा एक्झिबिशन्सला अगदी आवर्जून भेट द्यावी. आणि हे असे वेगवेगळे स्टॉल मी आता तुम्हाला दाखवते आहे. हे मॅट आहे कॉटन आणि उलनचे अशा ह्या सगळ्या देवांच्या मूर्त्या खूप सुंदर आखीव रेखीव आणि खूपच अट्रॅक्टिव्ह होत्या. आणि ही बघा, ही परत तुम्हाला एकदा दाखवते कशा आहेत या मॅट, कॉटन आणि कापूस म्हणजे आपला किंवा कॉटनचा कपडा आणि हे घातलेलं असं हे आहे. अतिशय सुंदर, कॅरी करायलाही अतिशय व्यवस्थित आहे आणि व्यवस्थित मेंटेन करण्याच्या दृष्टीने पण. त्याच्यानंतर हा आहे आर्टिफिशियल ज्वेलरीचा स्टॉल. एन एस फॅशन्सचा पण इकडे स्टॉल आहे. तुम्ही लोकांनी या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला जो एन एस फॅशन्सवर मी केलेला आहे तो. इथे त्या साड्या, इथे त्यांचं प्रॉडक्ट बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की या. छान छान लहान मुलींचे फ्रॉक, कुर्ते वगैरे पण बरंच ह्याच्यात असणार आहे. ही मंडळी आणि सकाळी दहा वाजल्यापासून जे ओपनिंग झालं त्याच्यानंतर बऱ्याच मंडळींनी हजेरी लावलेली आहे. हे बघा, या साड्यांचे आणि काही प्रकार तुम्हाला दाखवते आणि दुसरा एक व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. खूप छान कलेक्शन आहे त्यांचं, ते आपण बघितलेलंच आहे. सुगंधित मस्त असे परफ्यूमचा स्टॉल पण आहे. म्हणूनच सांगते मी की दिवाळीच्याही दृष्टीने, गिफ्टिंगच्या दृष्टीने खूप छान अट्रॅक्टिव्ह असं हे आहे. हा स्टॉल आहे, बघताय तुम्ही टॅरो कार्ड आणि हे ते सगळं.
त्या रिलेटेड आहे. नक्कीच तुम्हाला काही त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे तर नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतर आहे हा गीर गाईचं दूध, तूप आणि घाणीवरचं तेल असे प्रकार. त्याच्यानंतर पिठं वेगवेगळ्या प्रकारची आणि सॉफ्ट ड्रिंक्स, कोकम वगैरे असे प्रॉडक्ट सगळेच खूप छान आहेत. मुख्य म्हणजे त्यानिमित्ताने आपल्याला वेगवेगळे उद्योग, घरगुती उद्योग म्हणा किंवा महिला उद्योजक आणि यांची पण सगळ्यांची खूप छान माहिती मिळते. आणि अशा एक्झिबिशन्सला भेट दिल्यानंतर हे बघा, हे ऑर्गॅनिक सगळ्या डाळी वगैरे आहेत इथे. अशा भेट दिली ना अशा ग्राहक पेठांना तर आपल्याला देखील काही व्यवसाय करायचा करू शकतो का याचा पण आपल्याला अंदाज येतो. सर्वच दृष्टीने उपयोगी असे वेगवेगळे स्टॉल आहेत आणि नक्की तुम्ही भेट द्या. हा आपला सगळ्यांचा मनपसंत मुखवासचा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या, हेल्दी, काही काही आंबट चिंबट गोड <laughs> असे पण जे लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडत असतात. त्याच्यानंतर आता दिवाळी येते, दिवाळीच्या दृष्टीने पिठं किंवा ready to make eat make असं म्हणू शकतो आपण, लोणची. त्याच्यानंतर असे पुढे एक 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 स्टॉल आपण बघतच आहोत. आणि फराळ दिवाळीचा हा येतोय. आता हे एस एस वादने आणलेलं आहे, खूप छान रुचकर टेस्टी असे यांचे पण सगळे दिवाळीचे पदार्थ आहेत. दिवाळीचे आपण म्हणू शकत नाही, रेग्युलर खायला लागतात, त्यामुळे आपण अशा एक्झिबिशनला जाऊन नक्कीच खरेदी केलं पाहिजे. हा आहे गॉगल्सचा स्टॉल. सुट्ट्या पडतायत म्हणताना फिरायला जाण्याचे सगळ्यांचेच प्लान असतात काही ना काही, तर ही अगदी आवश्यक गोष्ट असते. त्याच्यानंतर आहे क्रेझी केकचा स्टॉल. खूपच छान शाली आणि बेडशीट आहे इथे. कलर आणि डिझाईन पण खूपच सुंदर वाटली. त्याच्यानंतर रेडीमेड ब्लाऊज, स्ट्रेचेबल ब्लाऊज आणि खूप व्हरायटीज आहेत ब्लाऊजच्या पण इकडे. त्याच्यानंतर पुढचा स्टॉल आहे रांगोळ्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आजकाल रांगोळ्या वापरतो, छापे रांगोळ्यांचे किंवा मेणबत्त्या, अगरबत्ती, धूप आणि हा एक स्टॉल आहे. नक्की तुम्ही भेट द्या. संजीवनी प्रॉडक्टचा आपण व्हिडिओ पण केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते प्रॉडक्ट घ्यायचे असतील तर नक्की व्हिजिट करा. ऐश्वर्या नारकर, त्याच्यानंतर स्नेहाताई माणगावकर, विवेक माणगावकर सर यांनी खूप आनंदाने उत्साहाने सगळ्याच स्टॉलला भेट देऊन त्यांच्याकडचे जे प्रॉडक्ट आहे त्यांची खूप छान माहिती घेतली आणि सगळ्या उद्योजकांना खूप खूप त्यांनी शुभेच्छा दिल्या. आणि अर्थातच त्यांची उपस्थिती खूप महत्त्वाची होती. असे सपोर्टसुद्धा फार गरजेचे असतात आणि उद्योजकांना देखील त्यामुळे छान प्रोत्साहन मिळतं की अशी मोठी मंडळी आपल्याकडे येत आहेत, आपली सगळी व्यवसायाची माहिती करून घेत आहेत, आपले प्रॉडक्ट घरोघरी पोहोचत आहेत.
अर्थातच याचं सगळ्यांनाच आनंद असणार आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी सगळ्यांनी छान व्यवस्थित माहिती करून घेतली. आणि आश्चर्य असं होतं की आज सकाळपासूनच व्हिजिटर्स पण भरपूर होते एक्झिबिशन्सला, त्यामुळे छान वाटत होतं अगदी. तेच असतं, असे व्हिजिटर्स येत राहिले ना की ज्यांनी आहेत हे ज्यांचे उद्योग एवढी मेहनत करून इथपर्यंत पोहोचलेत, कारण मुंबई मुंबईच्या बाहेरून सुद्धा लोकं आलेली आहेत आपला स्टॉल आपले प्रॉडक्ट घेऊन, तर त्यांना पण एक खरोखर खूप छान हुरूप मिळतो. आपल्या मराठमोळ्या पद्धतीने हळद कुंकू आणि ओटी भरून नारकर मॅडम आणि स्नेहाताईंचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विवेक माणगावकर सर यांचा सत्कार झाला. असे हे छान सोहळे झाले. अशा या रीती पद्धतींमुळे आपलं एक भावनिक नातं फार स्ट्रॉंग होतं नाही?
हाय, आज वैश्य ग्राहक पेठला येण्याचा योग आला म्हापसेकर काकांमुळे आणि मला खूप छान वाटतंय. अगदी छोटेखानी अ, ग्राहक पेठ आहे ही, पण अ, खूप असे अ, छान छान प्रॉडक्ट्स आहेत आणि अ, अगदीच कोकणातून सुद्धा लोक आलेले आहेत. त्यामुळे अ, खरंच तुम्ही इथे यावं, इथलं जे काही एक्झिबिट केलेलं आहे त्या गोष्टी बघाव्यात. अ, गिरगाईचं तूप आहे, अ, पडद्यांचा एक स्टॉल आहे, साड्या आहेत, डेफिनेटली उदबत्त्या आहेत, खाऊचे काही स्टॉल्स आहेत, फणसाच्या गऱ्यांपासून काहीतरी एक छान गोष्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. असे बरेच बरेच स्टॉल्स आहेत, तर अ, एकदा नक्की येऊन चेक करा.
हा नमस्कार. बोरिवलीमध्ये बोरिवली पूर्वेला वैश्य समाजाच्या या हॉलमध्ये ग्राहक पेठ भरलेली आहे. वैश्य समाज हा म्हणजे वाणी समाज, पण पहिल्यांदाच ही ग्राहक पेठ आम्ही भरवत आहोत आणि आमच्या सगळ्या लघु उद्योजकांनी इथे फार चांगल्या प्रकारे तयारी करून त्यांचा उत्कृष्ट दर्जाचा माल इथे ठेवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत इकडे, खाण्याचे पदार्थ आहेत, रोजच्या उपयोगातले आहेत, वेगवेगळी पिठं आहेत, अ, कपडे आहेत, दिवाळीच्या उपयोगी वस्तू वगैरे सगळ्या आहेत. तर सगळ्यांनी इकडे यावं, तुम्हाला चोख माल इथे मिळेल, योग्य दरात मिळेल. तुम्हा सर्व इकडच्या रहिवाशांना आमचं आव्हान आहे की आमच्या या ग्राहक पेठेला भेट देऊन तुम्ही त्यांचा उत्साह वाढवा. धन्यवाद.
विवेक नामदेव माणगावकर, राहणारा बोरिवली अ, पश्चिम, अ, मूळगाव मोंड, देवगड तालुका. अ, आज अ, ह्या वैश्य ग्राहक पेठेला भेट दिली आणि अ, खरोखर चांगल्या तऱ्हेने त्याची मांडणी केलेली आहे. आज छोट्या प्रमाणात आहे, पण हे पहिलेच वर्ष असल्यामुळे अजून पुढच्या अजून पुढे जसं व- हे वर्ष वाढत जातील तसं अजून त्याची प्रगती होत राहील. पण माझ्या ह्या ग्राहक पेठेबरोबर अ, अजून एक सूचना अशी आहे गेली की वैश्य खाद्य संस्कृतीचं पण इकडे मांडणी केली तर ग्राहक पेठेला सुद्धा गर्दी वाढेल, कारण लोक खाण्याच्या हिशोबाने येतील आणि बाकीचं पण अ, ह्याची मूळ संकल्पना माझ्या मुलीची आहे श्यामली, अ, तर तिला हे नेहमी वाटतं की वैश्य अ, अ, खाद्य संस्कृती ही लोकांनी अ, वैश्य वैश्य समाजातल्या लोकांनी करावी. तर अ, हा एक प्रयत्न आणि मग त्या निमित्ताने सगळा समाज एकत्र येते.
त्यानिमित्ताने समाज एकत्र येईल.
खाद्य संस्कृती म्हटली की लोक आवर्जून येतात, तर हे सर आपण जर केलं ना तर अजून चांगलं अ, हे होईल.
प्रसाद खांडेकर आणि त्यांच्या मिसेसने पण वैश्य ग्राहक पेठेला हजेरी लावली. अशा मंडळींच्या उपस्थितीने मी मगाशी म्हटलं तसं सगळेच जण खुश होतात आणि रोज टीव्हीत दिसणारी मंडळी आपल्याला प्रत्यक्ष दिसतायत तर सगळ्यांना छान वाटतं.
नमस्कार, मी प्रसाद खांडेकर. आमच्या वैश्यवाणी समाजातर्फे अ, आज अ, इथे अ, बोरिवली येथे वैश्य ग्राहक पेठ भरवली गेली आहे. आज अ, दहा ऑक्टोबरला याचं ओपनिंग झालंय. दहा, अकरा, बारा असे तीन दिवस इथे ही अ, वैश्य ग्राहक पेठ आहे. इथे अ, गावागावातून लोक आणि आमच्या समाजातले बरीच लोक इथे स्वतःचे स्टॉल लावलेत. वेगवेगळ्या पदार्थ प्रकारचे स्टॉल आहेत, म्हणजे अगदी कपड्यांपासून, अत्तरांपासून, खाण्यापासून ते अगदी चष्म्यांपर्यंत सगळे वेगवेगळे स्टॉल आहेत. तर अम, खूप छान प्रकारे अ, सगळी एकूणच अ, इथे नियोजन केलं गेलेलं आहे. तर नक्की दहा, अकरा, बारा तारखेला बोरिवली येथील वैश्य समाज हॉलमध्ये या पेठे अ, वैश्य ग्राहक पेठेचं अ, नियोजन चालू आहे. तर नक्की या आणि नक्की इथे भेट द्या. धन्यवाद.
आनंद रॉयल स्वीट्स यांचा देखील इथे स्टॉल आहे आणि कोकणातील काजूंपासून हे मस्तपैकी मिठाई बनवतात. अ, यांनी जसे गिफ्ट हॅम्पर ठेवलेत तसे बाकी स्टॉलवर ठेवलेले आहेत. त्यामुळे दिवाळीच्या दृष्टीने तुम्हाला गिफ्ट हॅम्पर देण्याचा प्रश्न अ, दूर होणार आहे. त्यामुळे एक्झिबिशनला नक्की भेट द्या.